नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी परिसरातून गुप्त माहिती काढून कारवाई करण्याचे पोलीस ठाणेस आदेश दिले आहेत. त्या अनुषंगाने दिनांक सोळा मे दोन हजार चोवीस रोजी हर्सुल पोलीस ठाणे नाशिक ग्रामीण यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार एक ग्रे रंगाच्या टोयोटो इनोव्हा कार क्रमांक एम एच वीस सी ए पंच्याण्णव पंच्याण्णवमध्ये काही इसम बसून नाशिकच्या दिशेने येत असून त्यांच्याकडे अग्निशस्त्र असल्यामुळे इनोव्हा कार थांबवून त्यांची चौकशी करण्यात यावी असे कळवल्यावरून गंगापूर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकातील पोलीस हवालदार रवींद्र मोहिते, पोलीस अंमलदार रमेश गोसावी, पोलीस अंमलदार मच्छिंद्र वाघचौरे, पोलीस अंमलदार विजय विष्णू नवले असे शासकीय वाहनाने गंगापूर जकात नाक्याच्या पुढे रस्त्याच्या कडेला जाऊन थांबले असता गिरनार या गावाकडून नाशिककडे ग्रे रंगाची टोयोटो इनोव्हा कार येताना दिसली. त्यावेळी पोलीस स्टाफ यांनी या वाहनास थांबण्याचा इशारा केला असता वाहन चालक याने वाहन न थांबविता पळून जाण्याचा प्रयत्न केला. तेव्हा शासकीय वाहनाने सदरच्या वाहनाचा पाठलाग करून त्या वाहनास S S T point Gangapur गाव जकात नाक्याजवळ शासकीय वाहन आडवे लावून ते थांबवले. यावेळी या वाहनामध्ये बसलेल्या इसमांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला असता पोलीस स्टाफ यांनी त्यांना पकडून ताब्यात घेतलंय. यावेळी या ठिकाणी हर्सुल पोलीस ठाण्याकडील स्टाफ त्या ठिकाणी आला. त्यांची अंगझडती आणि इनोव्हा कारची झडती घेतली असता इनोव्हा कारच्या मध्यभागी असलेल्या सीटच्या खाली एक स्टीलचे गावठी बनावटीचे अग्निशस्त्र आणि एक खाली पुंगळी मिळून आली आहे. या आरोपींना त्याचा पुढील तपासासाठी ताब्यात घेण्यात आलेला आहे. तर पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक गणेश पाटील करत आहेत. यामध्ये इम्रान ऐनूर शेख वयवर्ष पंचवीस, शेखर दिलीपराव कथले वयवर्ष एकोणतीस, अरबाज शब्बीर खान वयवर्ष तेवीस, राहुल श्याम क्षत्रिय वयवर्ष चोवीस अशी अटक केलेल्या आरोपींची नावं आहेत. त्याचप्रमाणे गुन्ह्याच्या तपासात अधिक माहिती घेतली असता या आरोपींनी हॉटेल कश्यपी फोर्ट येथे किरकोळ कारणावरून वाद करून तेथील हॉटेल मालक आणि वेटर यांना जप्त अग्निशस्त्राचा धाक दाखवून दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने एकूण सात राऊंड हवेत गोळीबार केलेले आहेत. त्यामुळे हर्सुल पोलीस ठाणे नाशिक ग्रामीण येथे देखील त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. ही कामगिरी नाशिक शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ एकचे किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त सहाय्यक पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग सिद्धेश्वर धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, पोलीस हवालदार रवींद्र मोहिते, गणेश रहरे, सचिन काळे, सचिन अहिरे, पोलीस नाईक विनायक आव्हाड, पोलीस अंमलदार मच्छिंद्र वाघचौरे, सुजित जाधव, रमेश गोसावी, सतीश जाधव, महिला पोलीस अंमलदार अश्विनी खांदवे, सर्व गंगापूर पोलीस स्टेशन यांनी केली आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.